शनिवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सिन्नर शहरातील वावीवेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल येथे वंचित बहुजन आघाडीचे सिन्नर तालुका प्रमुख प्रवीण जाधव यांच्या वतीने जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, सर्व शाखा कमिटीतील सदस्यांसाठी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या संकल्पनेतून मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमास भारतीय रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष पवन पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या सदस्यांची एकमेकांना ओळख व्हावी, नाशिक जिल्ह्यातील कमिटी, सिन्नर तालुका कमिटी, सर्व शाखा कमिटी व कार्यकर्त्यांमध्ये पक्षवाढी संदर्भात साधक बाधक चर्चा व्हावी, पक्षवाढी दरम्यान कार्यकर्त्यांना येणाऱ्या अडीअडचणींबाबत विचारविनिमय व्हावा या उद्देशाने पक्षाचे सिन्नर तालुका प्रमुख प्रवीण जाधव यांनी सिन्नरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल येथे मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. या पार्टीचा कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी मनसोक्त आनंद लुटला. या उपक्रमासाठी खास भारतीय रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष पवन पवार यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शविली. त्यांच्या समवेत नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष देविदास टिळेकर, जिल्हा कोषाध्यक्ष सागर साळवे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश निकम यांसह सिन्नर तालुका अध्यक्ष प्रवीण जाधव, सिन्नर शहराध्यक्ष तुषार जाधव, कार्याध्यक्ष नाना पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पवन पवार यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिसळ पार्टीस सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे प्रवीण जाधव यांच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमाकांत जाधव यांनी केले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
सन्माननीय व्यासपीठ, जमलेले आंबेडकर चळवळीचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि जमलेल्या माता भगिनींना माझा क्रांतिकारी वंचित बहुजन आघाडीचं कार्य 2 वर्षापासून या कोरोनाच्या काळामध्ये ना थांबलं होतं. त्याच्या कारणाने ना प्रवीण भाऊ जिल्हा कार्यकारिणी सहावाची बैठक घेतल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता हे गटाचे महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले, तर या सर्व इलेक्शन आता आपल्याला लढवायचे म्हणून आपल्याला आता निवडणूक आलेले त्या संपूर्ण जिल्हाभरामध्ये जेवढे तालुके, तालुक्यामध्ये जेवढे गाव, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, या सर्व इलेक्शन आपल्याला लढवायचे. त्याच्याकरता पक्षांनी संपूर्ण तालुक्यामध्ये छोट्या छोट्या मिटिंगा घ्यायला लावल्या. त्याच्या अनुषंगाने आज मिटिंग लावण्यात आलेली आहे. हे बघा, सर्वांना सांगायचं एवढीच गोष्ट आहे की आपला जो पक्ष आहे, काय आपला जो पक्ष आहे ना, हा एकनिष्ठ आहे. आपले जे दैवत आहे बाळासाहेब आंबेडकर, हे दैवत एकनिष्ठ आहे. आपण म्हणजे लोक आहे ना, आपण लोक कोणासमोर झुकलो नाही, झुकणार पण नाही काय. आणि आता आपल्याला सर्वांना एकत्र येऊन ना, या महानगरपालिका असतील, झेडपी असतील, बरोबर, जर संपूर्ण लोक आपल्याला साथ देऊन उभं करायचे आणि सर्व लोकांना साथ द्यायची आपल्याला, का जेणेकरून महानगरपालिकेला आपला झेंडा लागला पाहिजे, ग्रामपंचायतीवर वंचित बहुजन आघाडीचा झेंडा लागला पाहिजे. काय सर्व लोक उभे राहतात, पण आतापर्यंत ग्रामपंचायत महानगरपालिका वंचित बहुजन आघाडी लढवला नव्हता. तर यावर्षी लढवणार आहे. यावर्षी जर लढवणार आहे तर इकडचा तालुक्याचा जो सेनापती राहणार आहे तो आपला प्रवीण भाऊ राहणार आहे. तर सर्वांनी त्याच्यासोबत एकजुटीने उभे राहून त्याला सर्वांनी मदत करावं ही ना मी तुमच्याकडे ना अपेक्षा बाळगायला आलेलो आहे. सर्वांनी एकत्रपणाने मदत करा, कारण का आतापर्यंत आपला कोणी कोणी निवडून नाही आलेलं आहे, तर आता या पुढच्या याच्यात आहे ना निवडून आला पाहिजे. आणि काय आहे, मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं, मिसळ पार्टीचं आयोजन 10, 10:30 11ला झालं, पण आता दुपारचे 2 वाजले, जास्त काही वेळ घेत आहे ना. मी माझं भाषण तिथेच संपवतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम करतो. काही चुकलं असेल, काही तुम्हाला सल्ला द्यायचा असेल, कधी कोणाच्या आम्ही या कोरोनाच्या काळात कोणाला मदतीला नसेल आलो, कोणाच्या मदतीला आलो असेल तर सर्वांनी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून पदरात घ्यावं. आणि
या ठिकाणी सिन्नर तालुक्याच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ जाधव यांनी एक आज जे 1-2 वर्ष जो कालखंड गेला कोविडचा, त्यामुळे काही कार्यकर्त्यांना एकत्र करण्याचं काम आज ह्या निमित्ताने प्रवीण भाऊ जाधवांनी केलं आणि त्याला जिल्हा अध्यक्ष आमचे पवन भाऊ पवार सुद्धा उपस्थित होते आणि त्यांचे काही कार्यकारिणीचे महत्त्वाचे पदाधिकारी सुद्धा आले होते. जसा महाराष्ट्राच्या प्रदेशकडून बाळासाहेब आंबेडकरांकडून जो आदेश आलेला आहे की गणागटामधून आणि नगरपालिकेला सगळ्यांना आपल्याला निवडणूक लढवायच्या आहेत आणि ह्या लढवत असताना ह्या जो कालखंड गेला मध्ये कोविडचा, त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये आलेली जी काही थोडीशी नैराश्य होती, मरगळ होती आणि ती झटकून काढण्यासाठी तालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ जाधव यांनी पुढाकार घेऊन अगदी छानसा असा इथे सिन्नर तालुक्याचा जो मेळावा भरवला आणि सर्व गटातटा सगळे विसरून आपण सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडी माननीय प्रकाशजी दादा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे काम केलं पाहिजे, कारण ती आज काळाची गरज आहे आणि त्या ती काळाची गरज ओळखून बाळासाहेब आंबेडकरांचं समाजाने नव्हे तर इतर सर्व बहुजनांनी बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि तेच सिद्ध करण्यासाठी आणि त्यांनाच एकत्र आणण्यासाठी आजचा हा मेळावा होता असं प्रवीण आणि या सगळ्या मेळाव्याला सर्व गटातटातली जी लोक होती आणि इतर वंचित बहुजन घटकातली पण काही मंडळी इथे येऊन त्यांनी पण ह्या कामकाजामध्ये सहभाग घेण्याची आपलं मनोगत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज इथे संपन्न झालेला आहे आणि मला खात्री आहे की आज बाळासाहेब आंबेडकरांची महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला गरज आहे आणि त्यांनी जो वंचित बहुजन आघाडी, जो वंचित बहुजन घटक जो राहिलेला आहे शिल्लक, त्या वंचित घटकापर्यंत कार्यकर्त्यांनी गेलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. कारण देश आज अराजकाच्या मागे लागलेला आहे. आज जे सत्ताधारी आहेत, हे जे सत्ताधारी आहेत, हे मनुवादी सत्ताधारी आहेत आणि बहुजनांना ते परत वंचित ठेवायचं जे काम करतायत, त्यांना सगळ्यांना बाजूला सारून सर्व वंचित बहुजन एकत्र येऊन ही आपल्याला ही सर्व वंचितांना ही या सत्तेमध्ये भागीदारी देण्याचं जे काम बाळासाहेब आंबेडकर करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे कामकाज पुन्हा नव्याने प्रवीण भाऊंच्या नेतृत्वाखाली इथे सुरू झालेलं आहे. आणि मला खात्री आहे का निश्चितपणे पवन भाऊ पवार आणि आमचे प्रवीण भाऊ जाधव आणि आमचे तुषार भाऊ वगैरे शहराध्यक्ष, तसेच आमचे अनेक कार्यकर्ते आहेत आणि ही सर्व कमिटी आणि ह्या सर्व कमिटीच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देऊ इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीला निश्चितपणे चांगले दिवस येतील. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सुद्धा अगदी नगरपालिका ही जोमाने लढवणार आहोत असा ह्या अनुषंगाने आजची मीटिंग होती. बहुतेक कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची सुद्धा आमच्याकडे इच्छा प्रकट केलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना संधी पण देणार आहोत. आणि मी ह्या माध्यमातून आज आपल्याला सर्वांना विनंती करणार, जे जे काही वंचित घटक राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा ह्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील होऊन त्यांनी स्वतःच्या हक्काची लढाई बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ही करावी अशी मी अगदी कळकळीची विनंती करतो आणि सर्वांना सांगतो की त्यांनी ह्या चळवळीमध्ये सहभाग घ्यावा.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी येथे एक मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. जे काही 2 वर्ष गेलेले कोविडच्या काळामध्ये, त्या कोविडच्या काळामध्ये जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे आणि सर्व मित्रपरिवार या सर्वांनी एकत्र संपर्क, जनसंपर्क तुटला असल्यामुळे सर्वांनी एकत्र हेतून मी ही पार्टी आयोजित केली होती. परंतु या पार्टीमध्ये जे आमचे पदाधिकारी आहे, जे काही शाखा प्रमुख आहे, त्यांची आमच्याकडं असं म्हणणं आलं की गणागटातून जिल्हा परिषद, पंचायत समिती या लढवल्या पाहिजेत. म्हणून या अनुषंगाने जिल्हा अध्यक्षांनी डिक्लेअर केलं का जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका या जोमाने लढवायच्या आहे असं त्यांनी सांगितल्यामुळे हे डिक्लेअर केले तर आम्ही ताकदीने या सर्व जागा लढवणार आहोत. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो व माझ्या जे मित्रपरिवार आणि जे सर्व काय कार्यकर्ते जे आज उपस्थित होते त्यांचे मी मनापासून आभार मानतो. ये थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.